नमस्कार मित्रांनो, श्री मोटर्स यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहोत. मित्रांनो, आजची खुशखबर म्हणजे आज आपल्या यूट्यूब चॅनलचे 20,000 सबस्क्राईब पूर्ण झाले आहेत. त्याबद्दल सर्वांचं प्रथमतः मी मनापासून धन्यवाद करतो. ज्या लोकांनी आम्हाला भरभरून प्रेम दिलं त्या सर्व लोकांचे मनापासून आभार. मित्रांनो, संडे स्पेशलमध्ये आपण आपल्याकडे ज्या गाड्या उपलब्ध आहेत त्या गाड्यांची तुम्हाला सविस्तरप्रमाणे माहिती देणार आहे. त्याच्यामध्ये ज्या गाड्यांचं RC book उपलब्ध आहे ते माहिती तुम्हाला देणार आहे. ज्या गाड्यांमध्ये किलोमीटर असेल किंवा त्यांचं रनिंग किती असेल, त्याच्यानंतर किंमत किती असेल, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला डिटेलमध्ये आज संडे स्पेशलमध्ये माहिती देणार आहे. तसेच व्हिडिओच्या शेवटी ज्या गाड्या आपल्या अजून येणार आहेत आपण त्या गाड्या तुम्हाला माहिती पूर्णपणे देणार आहोत व्हिडिओमध्ये. तर बघूया आपण संडे स्पेशलमध्ये आजच्या गाड्यांची माहिती. तर मित्रांनो, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय की युनिकॉर्न आपल्याला येईल, पण होतंय काय, युनिकॉर्न येते जाती. तर आपल्याला कालच युनिकॉर्न आपल्याला आली होती आणि आपण त्याचा व्हिडिओ पण काल यूट्यूबला अपलोड केला आहे. 2022 डिसेंबरची गाडी आहे. या गाडीमध्ये तुम्हाला सेल लेटर, बँकेची NOC आणि नोटरी मिळणार आहे. MH 1 11मध्ये गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 85,000 रुपये. पुढचं टायर बटन आहे, एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी, फक्त किंमत आहे 85,000 रुपये. पुढची गाडी पाहूया आपण, एक्स्ट्रीम 2024ची गाडी, MH 14मध्ये गाडी आहे, ब्ल्यू आणि व्हाईट कंडिशनमध्ये गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 65,000 रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या मित्रांनो. त्याच्यानंतर आपली पुढची गाडी आहे पल्सर रेग्युलर 2023ची गाडी. या गाडीमध्ये आपल्याला RC book available आहे. गाडीचा पुढचा टायर बटन, पाठीमागचा tyre button, RC book original. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 70,000 रुपये. मित्रांनो, गाडीची कंडिशन पाहून घ्या तुम्ही. पुढची गाडी आपली आहे पल्सर 2023ची गाडी आहे, MH 42मध्ये गाडी, रेड ब्लॅक कंडिशन गाडी, पल्सर 125 रेग्युलर. या गाडीची मित्रांनो आपली आजची ऑफर आहे 65,000 रुपये. या गाडी आपण कंडिशन पाहून घ्या मित्रांनो. पुढची गाडी आहे आपली पल्सर NS 125, 2022ची गाडी आहे. त्याच्यानंतर या गाडीची आपली आजची ऑफर आहे 55,000 रुपये. आपण गाडीची कंडिशन पाहून घ्या मित्रांनो. पुढची गाडी आपली आहे पल्सर 2022ची गाडी आहे. या गाडीची आपली आजची फायनल ऑफर आहे 55,000 रुपये. एकदम गुड कंडिशन गाडी.
Pulsar NS 125. त्याच्यानंतर आपली पुढची गाडी आहे रेडॉन, 2024ची गाडी, एकदम गुड कंडिशन गाडी आहे. MH 25मध्ये गाडी आहे. गाडीची आपली आजची ऑफर आहे 52,000 रुपये. 2024ची रेडॉन फक्त आणि फक्त 22,000 रुपयामध्ये, एकदम गुड कंडिशन गाडी. त्याच्यानंतर पुढची गाडी आपली आहे यामा आपल्या करिझमा, 2014ची गाडी आहे. RC book original आहे, एकदम गुड कंडिशन, VIP number सहित गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 50,000 रुपये. गाडीची कंडिशन तुम्ही पाहून घ्या मित्रांनो. आपली पुढची गाडी आहे सुपर स्प्लेंडर, 2023ची गाडी, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी. पुढचं टायर बटन, रेड कंडिशनमध्ये गाडी, रेड कलरमध्ये. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 50,000 रुपये. आपण गाडीची कंडिशन पाहून घ्या मित्रांनो. आता मित्रांनो, आपण स्प्लेंडर स्टॉक बघूया. मित्रांनो, आपल्याकडं स्प्लेंडरचा स्टॉक तुम्ही कधी पण या, आपल्याकडे भरपूर स्टॉक तुम्हाला बघायला भेटणार आहे. या गाड्या आहेत, प्लस अजून गाड्या येणार आहेत. आपण पहिली गाडी पाहूया, 2023ची एक्सटेक मॉडेल स्प्लेंडर, फक्त किंमत आहे 58,000 रुपये. 2023ची गाडी, एक्सटेक मॉडेलमध्ये गाडी आहे. स्प्लेंडर टॉप मॉडेल, ब्लॅक सिल्वरमध्ये गाडी आहे आणि MH 16मध्ये आहे. त्याच्यानंतर पुढची स्प्लेंडर 2013ची गाडी, सॉरी, 2023ची गाडी आहे, MH 13मध्ये आहे. मित्रांनो, या गाडीची आपली ऑफर आहे 55,000 रुपये. एकदम गुड कंडिशन गाडी, सिल्वर पट्टा गाडी, ब्लॅक सिल्वर, फक्त 55,000 रुपये. पुढची गाडी आहे MH 25 AY, 2023ची गाडी, ब्लॅक एडिशनमध्ये गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 54,000 रुपये, ब्लॅक एडिशन गाडी. त्याच्यानंतर पुढची गाडी MH 42मध्ये 2023ची गाडी आहे. या गाडीची आपली फायनल ऑफर आहे 55,000 रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या. ब्लॅक एडिशन गाडी, MH 42, एकदम गुड कंडिशन गाडी. पुढची गाडी पाहूया आपण मित्रांनो. MH 45मध्ये 2022ची गाडी आहे. आपण गाडीची कंडिशन पाहून घेऊ. 2022ची गाडी, फक्त 51,000 रुपये, ब्लॅक सिल्वरमध्ये गाडी आहे. पुढची गाडी MH 13मध्ये आहे. 2020ची गाडी आहे मित्रांनो. या गाडीमध्ये आपल्याला सेल लेटर, बँकेची NOC notary मिळणार आहे आणि ओल्ड पट्टा, ओल्ड लुकमध्ये गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 40,000 रुपये. पुढची गाडी MH 14मध्ये 2023ची स्प्लेंडर ब्लॅक एडिशन गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 55,000 रुपये.
मित्रांनो, पुढची गाडी आहे MH 42मध्ये 2023ची गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 54,000 रुपये. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे आपली स्प्लेंडर, 2022ची गाडी आहे. याची आपली ऑफर आहे 50,000 रुपये. ब्लॅक एडिशन गाडी. आपली पुढची गाडी आहे 2023ची गाडी, MH 23मध्ये गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 53,000 रुपये. मित्रांनो, स्प्लेंडरमध्ये आपल्याकडे भरपूर स्टॉक उपलब्ध आहे. आता आपण HF stock बघूया, HFचा. मित्रांनो, आता आपल्याकडे HF stock बघूया. MH 16मध्ये गाडी, 2023ची गाडी आहे. एक नंबर गुड कंडिशन गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 48,000 रुपये, 48,000. MH 16मध्ये 2023ची एकदम गुड कंडिशन गाडी 48,000मध्ये. पुढची गाडी MH 42मध्ये आहे, 2023चीच गाडी आहे. या गाडीची आपली फायनल ऑफर आहे 50,000 रुपये. MH 42मध्ये गाडी, HF deluxe, एकदम गुड कंडिशन गाडी. पुढची गाडी आहे आपली MH 12मध्ये 2019ची गाडी आहे. या गाडीची आपली ऑफर आहे 38,000 रुपये, 38,000, BS4 गाडी. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे HF deluxe, MH गाडी आहे, MH 42मध्ये 2020ची गाडी पण आहे. या गाडीची आपली ऑफर आहे 40,000 रुपये. त्याच्यानंतर पुढची गाडी MH 11मध्ये आहे, 2022ची गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 48,000. MH 11मध्ये गाडी, एकदम गुड कंडिशन गाडी आहे. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे MH 45मध्ये 2023ची गाडी. या गाडीची आपली फायनल ऑफर आहे 52,000 रुपये. एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. आता मित्रांनो, आपण पाहणार आहोत पॅशन, 2022चं मॉडेल आहे. या गाडीमध्ये तुम्हाला ओरिजिनल RC book available आहे. बारामतीपासून 50 किलोमीटर लोन सुविधा उपलब्ध आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 45,000, 45,000 रुपये. MH 45मध्ये विथ RC गाडी. मित्रांनो, पुढची गाडी आहे पॅशन. ही गाडी अनरजिस्टर आहे. याची पासिंगची माहिती आपल्याला मिळाली नाही, तर उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये आपण याची माहिती तुम्हाला देऊया. पुढची गाडी 2024ची प्लॅटिना, एकदम गुड कंडिशन गाडी, MH 42मध्ये गाडी. गाडीमध्ये तुम्हाला सेलेटर नोटरी NOC मिळणार आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 52,000 रुपये. 2024ची प्लॅटिना फक्त 52,000 रुपयेमध्ये. पुढची गाडी आहे सिटी 100, 2019, BS4 model. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 38,000 रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या, छान कंडिशनमध्ये गाडी आहे, BS4मध्ये गाडी आहे. मित्रांनो, पुढची गाडी आहे FZ, 2018चं मॉडेल आहे, एकदम गुड कंडिशन गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 48,000 रुपये, 48,000. एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे FZ, 48,000, 48,000 रुपये. पुढची गाडी आपली आहे TVS rider, 2023ची. मित्रांनो, या गाडीची संडे स्पेशल किंमत आहे 55,000 रुपये. ज्यांना कोणा गाडी असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करा. फक्त 55,000मध्ये 2023ची रायडर ब्लॅक गाडी.
आपली पुढची गाडी आहे रायडर रेड ब्लॅक, 2023ची गाडी आहे. MH 23मध्ये गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 60,000 रुपये. आपण गाडीची कंडिशन पाहून घ्या मित्रांनो, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. त्याच्यानंतर आपली पुढची गाडी आहे होंडा शाईन, 2014चं मॉडेल आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये ओरिजिनल RC book available आहे. चॉईस नंबरमध्ये गाडी आहे. यामध्ये तुम्हाला ओरिजिनल RC book मिळणार आहे. तुम्हाला या गाडीची आपली आजची ऑफर आहे 38,000 रुपये. 38,000मध्ये आपल्याला RC book, नाव व्हायला कुठलीही अडचण नाही. 2014ची शाईन. पुढची गाडी आहे 2022ची शाईन. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 50,000 रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या. पुढची गाडी आहे MH 42मध्ये मित्रांनो, 2016ची गाडी. या गाडीचा आजचा व्यवहार झालेला आहे. ही गाडी आपली सेल झालेली आहे मित्रांनो. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे MH 42मध्ये गाडी आहे, 2019मध्ये गाडी, CB shine. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 48,000 रुपये, 48,000. त्याच्यानंतर पुढची गाडी जिक्सर, 2018ची गाडी आहे. या गाडीमध्ये तुम्हाला सेल लेटर, नोटरी मिळणार आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 33,000 रुपये. फक्त नाही फक्त 33,000मध्ये घेऊन जावा जिक्सर 2018. पुढची गाडी आपली इलेक्ट्रिक बाईकमध्ये आहे. 2024ची गाडी आहे. याच्यामध्ये बॅटरी, चार्जर उपलब्ध आहे. गाडी चालू कंडिशनमध्ये आहे. 2024ची गाडी आपल्याला मिळणार आहे फक्त 55,000 रुपयाला. त्याच्यानंतर आपली पुढची गाडी आहे ज्युपिटर. या गाडीमध्ये ही गाडी 2019ची आहे. या गाडीची आपली ऑफर आहे 35,000 रुपये. पुढची गाडी पाहून गेलो ना, TVS XL, 2021ची गाडी आहे. याची आपली आजची ऑफर आहे 38,000 रुपये, 38,000. मित्रांनो, पुढची गाडी आहे ज्युपिटर, 2022ची गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 55,000 रुपये. पुढची गाडी आहे आपली ज्युपिटर, सर्वात स्वस्त गाडी, 25,000 रुपये. 2017ची गाडी आहे, BS4 गाडी, किंमत फक्त 25,000 रुपये. पुढची गाडी आहे ॲक्टिवा, 2022ची गाडी आहे. या गाडीची आपली आजची संडे स्पेशल ऑफर आहे 48,000 रुपये, 48,000. पुढची गाडी आहे ॲक्टिवा MH 42मध्ये. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 48,000 रुपये, 48,000. गाडीची कंडिशन बघून घ्या. पुढची गाडी आपली आहे ओला. या गाडीमध्ये आपल्याला ओरिजिनल RC book available आहे, बॅटरी अवेलेबल आहे, चार्जर अवेलेबल आहे, गाडी रनिंग कंडिशनमध्ये आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 70,000 रुपये.
मित्रांनो, आज आपण ज्या गाड्या स्टॉक अवेलेबल आहे त्या गाड्या सर्व बघितल्या. आता आपण ज्या गाड्या येणार आहेत त्याची आपण माहिती थोडक्यात घेऊया. चला तर मित्रांनो, आपल्याकडं लोन सुविधा उपलब्ध आहे. बारामतीपासून 50 किलोमीटर अंतरावरती तुमच्याकडे जुनी तुमची टू व्हीलर असेल आणि ती दिला असेल किंवा त्याची NOC असेल, डॉक्युमेंट सबमिट करून तुम्हाला तुमच्या गाडीवरती 80% व्हॅल्युएशनच्या लोन उपलब्ध होईल. त्यासाठी आपले जे एक्झिक्युटिव्ह आहेत बबन थोरात, त्यांचा नंबर आहे 9145923838. त्या नंबरला संपर्क करा. तसेच आपल्याकडं आपण एक्सचेंज सुविधा चालू केलेली आहे. ज्या लोकांना आपली गाडी विकायची आहे त्यांना आपण बेस्ट सेल प्राईस देण्याचा प्रयत्न करू. फक्त तुम्ही तुमच्या गाडीचे फोटो आम्हाला पाठवायचे आहेत, गाडीचं RC book पाठवायचं आहे, जर गाडीवरती HP असेल तर NOCचा फोटो पाठवायचा आहे आणि तुमची अपेक्षा पाठवायची आहे. आपला नंबर आहे 9011254080. या नंबरवरती तुम्ही आपले डॉक्युमेंट पाठवा, गाडीचे फोटो पाठवा, तुम्हाला योग्य किंमत आमच्याकडून दिली जाईल. तर मित्रांनो, हे झालं एक्सचेंज वगैरे. तर आपल्याला या आठवड्यामध्ये येणाऱ्या गाड्यांची आपण माहिती थोडक्यात पाहूया. आपल्या या आठवड्यामध्ये टोटल गाड्या येणार आहेत 40. त्याच्यामध्ये आपल्याकडं Yamaha R15 2024ची गाडी स्पोर्ट बाईकमध्ये गाडी येणार आहे. त्याच्यानंतर TVS sport 2024ची येणार आहे. त्याच्यानंतर स्प्लेंडरचा स्टॉक आपल्याकडं एक 18 गाड्याचा स्टॉक येणार आहे. त्याच्यामध्ये 2024, 23, 22 आणि 25 अशा एक साड्या गाड्या येणार आहेत. शाईनमध्ये आपल्याकडं 4 गाड्या येणार आहेत. 2023, 22च्या गाड्या आहेत, 21ची गाडी आहे. रायडर आपल्याकडे 2022, 23, 24च्या गाड्या येणार आहेत. रेडॉन आपल्याकडे गाडी येणार आहे. पल्सरमध्ये आपल्याकडे 4-5 गाड्या येणार आहेत. प्लॅटिना येणार आहे. पॅशन प्लस 2024ची गाडी येणार आहे. HMमध्ये आपल्याकडे 2023, 24, 21 अशा गाड्या येणार आहेत. सिटी 100मध्ये गाडी आपल्याकडे येणार आहेत. अशा प्रकारे आपल्याकडं जो स्टॉक या आठवड्यामध्ये येणार आहे तो जवळजवळ 40 गाड्या स्टॉक आहे. जशा गाड्या येतील तसे आम्ही शॉर्टमधले व्हिडिओ काढून आपल्याला इंस्टाग्रामच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवत जाऊ. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला आमच्या यूट्यूब चॅनल किंवा इन्स्टा चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, जेणेकरून आमचे व्हिडिओ तुमच्याकडे लवकर पोहोचतील. आणि ज्यांना मित्रांना गाडी घ्यायची असेल त्यांना आमचे व्हिडिओ अवश्य शेअर करा. तुमचा प्रतिसाद अत्यंत जास्त आहे, आम्हाला खूप जास्त, पूर्ण महाराष्ट्राने आम्हाला भरपूर प्रेम केलं आहे. असंच सपोर्ट आमच्याकडे करत राहावा आणि सर्वांनी गाड्या पाहण्यासाठी, घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या श्री मोटर्स बारामती. धन्यवाद.